साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जयंती महोत्सव सुस्ते, तालुका पंढरपूर येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. या जयंती महोत्सवानिमित्त सुस्ते येथील खंडोबा मंदिरासमोरील यशवंतराव चव्हाण विचारपीठावर आयोजित केलेल्या कार्यक्रमात मंगळवेढा तालुक्याचे शिक्षण अधिकारी बिभीषण रणदिवे, प्राध्यापक धनंजय साठे, प्राध्यापक सुनील आडगळे, प्राध्यापक दत्तात्रय कांबळे यांनी आपले प्रबोधनात्मक विचार व्यक्त केले. उपस्थित समाजबांधव व ग्रामस्थांना संबोधित करताना प्रमुख पाहुणे शिक्षण विस्तार अधिकारी बिभीषण रणदिवे यांनी साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यावर व समाजातील अंधश्रद्धेवर घणाघाती घाव घालत आणि अनिष्ट रूढी परंपरा मोडीत काढण्याचे आवाहन करत समाजात शिक्षण घेण्याची स्पर्धा वाढली पाहिजे असे सांगितले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाऊसाहेब कांबळे सर होते. या प्रसंगी भीमाचे माजी संचालक तुषार चव्हाण, डीव्हीपीचे संचालक अनिल यादव, जगदंबा ग्रुपचे हणमंत चव्हाण, विष्णू चव्हाण, धनाजी शिंगण, महेश बिस्किटे, दलित पॅन्थरचे लहू वाघमारे, संजय लोखंडे, संतोष लोखंडे, दीपक मस्के, आकाश जगतापसह साहित्य सम्राट प्रतिष्ठानचे पदाधिकारी उपस्थित होते. अंबिकादेवी उद्योग समूहाचे विजय सुरवसे यांच्या वतीने समाज बांधवांना मिष्ठान्न भोजनाचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी अजिंक्य वाघमारे, समाधान वाघमारे यांनी परिश्रम घेतले होते. प्रास्ताविक अजिंक्य वाघमारे यांनी तर आभार परमेश्वर कांबळे यांनी मानले.
आणि म्हणून आजच्या या जयंतीच्या निमित्तानं भोजनाबरोबर हा विचारांचा जागर आपण या ठिकाणी मांडलेला आहे. ज्या समाजाला कित्येक पिढ्यापासून गावकुशाच्या बाहेर टाकलेलं होतं, अशा 18 पगड जाती जमातीमधील महार, मांग, ढोर, चांभार, कैकाडी, कुडमुडेवाले, मर्यावाले अशा कित्येक जमातीची माणसं या महाराष्ट्राच्या नकाशामध्ये होऊन गेली आणि कष्ट करत राहिली. यांना आपल्या पोटासाठी हातामध्ये भिकेचा कटोरा घेऊन वाढमाय म्हणून घरोदारी जावं लागत होतं.
डॉक्टर अण्णाभाऊ साठे केवळ लोकशाहीर नसून ते शिवशाहीर आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जगाच्या पाठीवर पोवाडा गाणारा प्रचंड ताकदीचा आणि प्रतिभासंपन्न शाहीर या भारताचा रशियामध्ये जाऊन सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज माझ्या देशाचे राजे आहेत. आदर्श आणि नीतिमान राजा ह्या देशामध्ये होऊन गेलेला आहे. आणि महात्मा ज्योतिबांना त्रिवार वंदन याच्यासाठी करायचं आहे, तर छत्रपती शिवाजी महाराजांवर पहिला पोवाडा लिहिणारा जर प्रतिभावंत साहित्यिक कोण असेल तर ते महात्मा ज्योतिबा फुले आहे. हे आपणाला सांगत असताना, हा विचार करत असताना अण्णाभाऊ साठे साहित्यामध्ये म्हणतायत की गावात जेवढ्या जाती असतात तेवढी नाती असतात.
जाती ही असू द्या, परंतु जाती जातीमध्ये सौहार्द आणि मैत्रीपूर्ण आणि अत्यंत प्रेमाचे संबंध असलेले, एकमेकाला जीवापाड जपणारी गावातली माणसं असतात. त्यामुळं गावाचं ऐक्य टिकून राहतं. अशा प्रकारचा संदेश देखील अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यामध्ये दिलेला आहे. माकडीचा माळ ही कादंबरी आम्ही वाचायला लागलो तर दादांच्या जवळ सगळं साहित्य आहे, हातात देखील ते वेगळ्या पद्धतीनं आता साहित्य घेऊन आहेत. अण्णाभाऊंच्या कथेमध्ये माकडीच्या माळमध्ये सैदू दरविशे नावाचं एक पात्र आहे. त्यामध्ये डोंबारी आहे, दरविशे आहे, माकडवाला आहे, सापवाला आहे. ही सगळी भटकी माणसं, गावाच्या गावकुसाच्या बाहेर जगणारी राहणारी माणसं.
आणि शाहीर अमर शेखांचं प्रचंड मोठं योगदान आहे, हे नाकारता येणार नाही आपल्याला. छत्रपती शिवाजी महाराजांचा समतेचा विचार त्यांनी आपल्या साहित्यामधून आणला. सरांनी सांगितलं मगाशी की रशियामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गाणारा एकमेव शाहीर कोण आहे, तर ते साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. रशियामध्ये जाऊन सांगितलं त्यांनी. मी रशियाला जायचं मला योग आला, 2019ला गेलो. ज्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे त्या हॉटेल सोईत स्काय नावाच्या हॉटेलमध्ये थांबले होते, तिथेही मला जाण्याचा योग आला. तिथं देशातल्या वेगवेगळ्या लोकांची, पंतप्रधान, राष्ट्राध्यक्षांची तिथं तैलचित्र लागलेले आहेत. त्या ठिकाणी अण्णाभाऊंचं तेलचित्र बघून मला खूप समाधान वाटलं की एक मराठी मातीतील व्यक्ती स्वतःच्या हिमतीवरती शिक्षण घेतो, स्वतः साक्षर होतो आणि वाटेगाव ते मुंबई आणि मुंबई ते रशिया असा प्रवास करून मोठ्या देशामध्ये एक प्रचंड मोठा लेखक म्हणून उदयास येतो. हे तुमच्या आमच्यासाठी प्रेरणा देणारी गोष्ट आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, क्रांती करणाऱ्या लोकांना नेहमी संघर्ष करावा लागतो. आज ही आमचा समाज खितपत पडलेला आहे. या समाजानं ओळखलं पाहिजे की आपल्याला शिक्षण घेतलं पाहिजे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा आपल्याला संदेश दिला. या जगाची क्रांती करायची असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. मित्रांनो, या ठिकाणी आता कांबळे सरांनी सांगितलं की पोतराज ते प्राध्यापक आणि प्राध्यापक ते शिक्षण विस्तार अधिकारी असा प्रवास करणारा व्यक्ती आपल्या समोर आहे. ही सगळी लोक तळागाळातून आलेले आहे, कार्यकर्त्यांच्या भूमिकेमध्ये असणारे कार्यकर्ते आहेत सगळे. परंतु